हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं श्री अंबाबाई देवीचा पालखी सोहळा आणि हुतात्मा स्मारक मैदानात सीमोल्लंघन मोठ्या उत्साहात पार पडलं. देवीच्या पालखी मार्गावर बाजारपेठेतील हनुमान मित्र मंडळानं केलेल्या आकर्षक आतषबाजीनं परिसर उजळून निघाला होता. तर दुर्गामाता दौडची सांगता शोभायात्रेनं झाली. पट्टण कोडोली इथं मानकरी गावकामगार पाटील रणजित पाटील यांनी परंपरेनुसार बंदुकीनं झाडावर बांधलेला नारळ फोडून सीमोल्लंघनाची सुरुवात केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त मंदिर परिसर गजबजून गेला होता. श्री अंबाबाई देवीच्या पालखी सोहळ्यासाठी शहरातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. तर हुतात्मा स्मारक मैदानावर मानकरी नितीन पाटील यांच्या हस्ते आणि सेवेकरींच्या उपस्थितीत सीमोल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान देवीच्या पालखी मार्गावर बाजारपेठेतील हनुमान मित्र मंडळानं केलेल्या आकर्षक आतषबाजीनं परिसर उजळून निघाला होता. दुर्गामाता दौडची सांगता शोभायात्रेनं झाली. तसंच पट्टण कोडोली इथं परंपरेनुसार गाव कामगार पाटील घराण्यातील रणजित पाटील यांनी बंदुकीनं झाडावर बांधलेला नारळ फोडून सीमोल्लंघनाची सुरुवात केली. मानकरी घराण्यातील अनंत पाटील, अभिनंदन पाटील, रावसाहेब पाटील, पद्मराज पाटील यांच्यासह शेकडो भाविक उपस्थित होते.